त्यांना चक्क आमच्याकडे पाऊस पडायला लागलाय झिमझिम. हो का? तसं पाऊस काय लागून राहतोय का काय काय माहिती आता. लागले तसं सुतवायला आता. पाऊस पडायला लागला, आमचा स्वयंपाक चाललाय. सांडगे घातले होते, चांगले सुकलेत. सकाळ धरणं पण झाकून ठेवलेत. हो का? आता उद्या अनेक वाळायला घालायचे. पण घरात जरी ठेवले तरी असे झाकूनच ठेवावं लागतात. असे पसरून पटांगण. तिथे एक ठेवले, इथे एक ठेवले. स्पेशल घर सांडगं लसूण ठेवायलाच केलंय आपलं.
पडला पडला ते काय ना रात कुठं जायचं का मला झोपलायला?
शेंगदाण्याचा कूट बारीक करून ठेवलाय.
अरे सांग.
हा गरम करायचं आता भाकरी झाल्यावर. आता लगेच करून काय करायचं आता? आणि ना काय व्हायना, सगळी मला वरडायला लागली, मोबाईल आणा मोबाईल आणा.
मग काय तर.
आणि पुढच्या कॅमेऱ्याने दिसत नाही म्हणून हीच.
हो म्हणा आणायचा. हो चाललंय आमचं प्रयत्न, पण प्रयत्न करा गेलं आम्ही एक करा गेलो गणपती घेऊन बसतोय मसोबा आमचा.
पावसा पाण्याचा दिवस आहे इथं जरा.
हो ना, काय भानगड आहे बरं मग तसं होतंय?
हा आमचं काय आम्ही
पावसा पाण्याचा दिवस आहे तर अवकाळ कधी येतंय, काय करायचं मग?
अवकाळ कुठलं आता, पावसाळा लागला की आता. आता पालखी ही निघायची म्हणलं की आता.
पालखी निघायची आता. आता पालखी निघायची.
हा आता असंच होणार, येणार बंद होणार येणार. आता काय एवढं मोठा एवढा लगेच मोठा पाऊस नसतो ना आता.
आता असंच करायचं. हम्म.
काय बाजरीची भाकरी का चपाती
आणि कसं
हा नाही, भाकरी करा आपली, चपात्या नको.
तुम्हाला काय
बाजरीची भाकरी चपाती आहे, बाजरीची भाकरी आहे, सांडगा आहे. आता शिमला मिरची केली मस्तपैकी.
भाकरी करायची आपली मस्त.
भात घालायचा का थोडा
नको नको, काय करायचं भातांचे?
थोडा
नको नको, हाय सांडगा भाजी बस झालं.
एका शिटीत भात.
काय नको, भात नको आहे, कटाळा आला खाऊन दाखवा.
<laughs> हम्म
होय वहिनी म्हणी नंदाच्या घरी गेली
काय आपल्याला
हम्म.
बाई.
काय झालं नंदच्या घरी?
काय सुद्धा नंदने केलं नाही.
काय नंदन काय खातीलदारीच करा नाही भाऊजाई, काय असलं कुठं असतं वय?
काय गं काय करायचं
हा काय खरं नाही द्यावा यावं का नाही तुमच्या घरी?
देवा, आणि देवाने आमची गाठ पाडली ननंद भावजायाची लय उशिरा.
असू दे बाया, हाय तीच बरं आहे.
होय ती पण युट्यूब मुळे, नाही तर कुठलं व?
चटणी भाकर,
कुठली गाठ पाडायला.
चटणी भाकरी ती चांगली आहे.
आणि माझी भावजाई बरं का व सोन्यासारखी या मला भेटायसाठी ती बघा
हा ना, मग काय
काय करायचं
मंडई फिंडई घेऊन आली माझी भावजाई मला.
तुम्हाला दाखवू का मावशींनी काय काय आणलंय?
आणि मला जे आवडतं तीच पदार्थ घेऊन आल्या.
का म्हण मंडई घेऊन आलेत, मलाच काय कळना.
अगं बाया, मंडई नाही बाया, आपल्याला भाजी खायला लागते की ग पोरांना हे आपल्याला.
हो का, वांगी, टोमॅटो, परत भोपळं, भेंडी, हिरवी मिरची आणि दोडका
असं लागतंय ग बाया, आता माळवण आहे रानातलं आपलं.
आणि मला ढोकळा आणला, आवडतं ते.
आणि आमच्या आत्याला ढोकळा आणला. बाया बाया बाया, काय खरं नाही.
माझ्या भाऊजाईनी खायला बघा मला किती आपली
अहो,
काय आणलं तर
ते
काय आणलं का?
ढोकळा.
अर्धा रिंग तरी पाहिजे की.
काय आणायचं आता? आणायचं काय खायला?
हा.
होय.
लोक काय काय आणते बाई, मी आपलं आणलं ते.
ए बाय, मला तीच आवडलं तुमचं खाया. मी किती सोन आणलं तरी खात नाही, पण तुमचं खाया खाला आज. तिला इचरा.
ढोकळा आणला माझा ढोकळा.
हो, नाहीत खात.
इचराय तर लेकीला इचराय स्वतःच्या.
नाहीत खात, नाही.
नाही, असं द्या आपल्या आपण आपल्याच एकामेकाला काय,
कधीच नाही काय खात. हा
<laughs> मग काय तर आज.
दुसरं कुणाला काय करायचं? आपल्या माणसाला आवडतंय तेच खाया न्यायचं,
हा.
हम्म.
उगाच काय न्यायचं मोठे रे, आपल्याकडे काय आहे का?
मग काय तर.
नाही हो, लय भाऊजाई माझी चांगली बाया खरंच.
ही चांगली, मी बी कामच करून खाती या.
देवाने द्यावा तर सगळ्याला अशा, होय, देवाने द्यावा तर सगळ्याला अशा भाऊजाया द्यावा.
हम्म. चांगल्या होय.
मी बी कामच करून खाती या, मी तर कुठं लय हाय तवा.
हा.
हा, मग काय तर.
अहो पण ते मनाने मोठं आहे ना तुम्ही.
नाही बाय, माझ्या माणसाला भेटायसाठी मी 6 महिन्याला हाय.
होय, पुण्यात नाही येते त्या.
मग तेच म्हणलं,
हो, माझी माणसं बघायला भेटते ती ना रोज व्हिडिओ कॉल
आणि गाडी आमच्या इकडे बस नाही तर रिक्षा करून, रिक्षावाल्याला माहित झालंय ते रिक्षावाला डायरेक्ट घरी.
रिक्षा करून येतात म्हणजे किती. आणि मी फोन करते, त्यांचा फोनच लागाना.
रवी शिंदेच्या घरी जायचंय म्हणले की रिक्षावाला पण उत्सुकता लगेचच
ते रिक्षावाला लगेच हजरच असतो मला न्यायला येतो.
लगेचच.
कुठं आहे मावशी? आलोच.
<laughs>
बघा किती हुशार म्हणावं लागल.
नंबरच घेऊन ठेवला,
हा ना.
लय लोक नडते ती, पण वहिनी नडते ते.
नंबर घेऊन ठेवला. कसं असतंय, कामाला गुंतलेले असते ती पोरं, बापू इकडे
हम्म.
हा.
तिकडे गेलेले असतात, तर कुणाला आपल्यासाठी राबवायचं, बरोबर आहे का नाही?
नाही, बापू होतं म्हणलं होतं मी जातो.
मग काम असते ते गड्या माणसाला, रिकामी येते का?
हम्म.
ते सिटीत काय पटापटा मिळतं, पण इथं नाही मिळत जरा.
हम्म.
असू दे आपलं तेवढंच आपलं एकामेकाला.
नाही, आमच्या इंदापूर तालुक्याने बसच दिली नाही आम्हाला काजडला.
रिक्षा लावून आमच्यासाठी सवड काढून येता म्हणून. हा
आ?
इंदापूर तालुक्याने आम्हाला काजडला बसच दिली नाही
नाही.
दिलती की.
आता माझी बहीण ह्या रस्त्या
एकदा.
त्यांची बस मोकळीच पळत होती.
पलीकडे आहे तर मी जात नाही. होय, बहीण रस्त्या पलीकडे आहे तर जात नाही.
हा
<laughs> इथं इथल्या
हवंय की, बरोबर आहे.
हम्म.
तिथं जाईल खाली काजळ वस्तीला.
मग काय तर.
काय
काय नाव आहे हो त्यांचं?
हो का.
नाही नाही
आणि कुशाल पाऊस पडतोय. पावसा मला वाटतंय आता ही झिमझिम चालू झाली वातावरण.
ती नाही बाई.
आणि ही मोगऱ्याच्या फुलाला अरे वा वा वा, एकच नंबर. काल म्या घरचाच हा आणि लॅपटॉप घेऊन कुठे पावसात? अण्णा भिजला, पप्पा खायला की खवळण. लय छान फुलं. कसं झालंय संध्याकाळचं वातावरण. पार दिवस मावळलाय. गुरं बाहेर बांधली होती, आता पाऊस यायला लागला की आणि एक आत बांधावं लागते नाही. पण काय झालं, पाऊस सुरू झाला आणि मी टाकलं होतं खाया त्यांना, ते परत खायलाही सगळं झाकून ठेवलं. असं छान सगळं गवात ही तर सगळं हिरवं व्हायला लागले. एकच नंबर, नादच खुळा. छान वातावरण झाले. मोगऱ्याच्या झाडांपाशी गेलं की सगळ्या फुलांचा सुगंधच ही होतोय. एक लईच कळ्या आल्यात आता, त्यांना भरपूर पाणी मिळलं त्याच्यामुळं कळ्या खूप आल्या. तर छान मस्त वातावरण झाले. आता काय भाजी तर केली, आता डायरेक्ट भाकरी करायची, आता भांडी घासायची.
अहो त्या नडाने
इथल्या मला माहिती नाही म्हणलं.
राजवाय
हो का? तळ्यातल्या पाण्यात पाऊस येतोय आणि ही पाहत्यात पानकोंबड्या. तुम्हाला दाखवते आहे जवळ जाऊन. मोबाईलमध्ये पाणी गेलं म्हणजे पडायचा बंद, आधीच फुटलाय. तो का दिसल्या का? पोहत्यात मस्तपैकी, पाणी पडतंय. पावसातच चाललंय त्यांचं पोहायचं. हिरवीगार नुसते झाडं झाले ते. बाय सगळ्यांना, गुड नाईट, शुभरात्री.
अशी खराब नाही दिसत.
नाही नाही, बरोबर.
ती ती बापूंचं ही हो आमच्या ओळखपत्र या.
ओळखपत्र ही ओळखपत्र.
ओळखपत्र लावलंय, ती डोक्याला बांधलं की मग सगळ्यांना कळतं.
हो, डोक्याला बांधलं की ओळखपत्र असतं होय हो.
सगळ्यांना कळतं.
हाय ते आले ते लिंबू देऊन.
होय. ती आल्यात रवी सरांना भेटा, मग रवी सर गायब.
हा, ते गेलाय नगरला.
नगरला गेल्या सकाळी.
हा, नाव सांगा की तुमचं.
मी गणेश आव्हाड, गणेश गोविंद आव्हाड, राहणार निंबोडी.
<laughs> लिंबोडीहून आल्यात भेटायसाठी.
लिंबुडी तुम.
हा आणि हा
आणि ह्यांना तर काय ओळखतात, बरेच व्हिडिओ मध्ये बघितलंय तुम्ही त्यांना. ती पण लिंबोडीच आहे इथं.
मारुती ज्ञानदेव गुळवे, निंबोडी.
हा, लिंबुडी.
लय दिवस झाले रवीश भाऊंना भेटलेलो, म्हणलं आता भेटून
हा.
त्या दिवशी रानातच भेटलेला आपल्या.
जावं. हा, रानात रानात.
मकवाने आल्या त्याच्यावर नसत्याला.
म्हणलं काय चाललंय काय नाही,
हो हो, मग
<laughs>
म्हणलं बघावं.
काय नाही चाललंय पदशीर.
आता जाते ना पालखीला.
हा.
दादा जायचं
आता काय
<laughs> हो.
असते ना. हा,
पालखीला गेल्याशिवाय जमतंय बाई, पालखीला जावं लागणार.
हा
नाही की जमत हाय त्याचं त्याला एका सवय.
हा
आमच्या बापूला जा म्हणलं, बापू म्हणतात मला चालायला येतंय होय.
नाही बाबा, मला कटाळाच येतो लय, नको.
त्यांना जा म्हणतोय आम्ही तरी जात नाही, ती नको म्हणतात मला नाही चालायला.
काय नको, आपलं बरं हीच घरचं निवांत. मी गेलं तर राशीन, राजुरी आणि गुजबाईन पारवडी एवढी चार गाव.
पण जात्यात आठवड्यातनं, 15 दिवसातनं.
हा, 15 दिवसात नाही एकदा यायचं जावं.
हा
हाय येतात, असू द्या.
हा, असू द्या, चाललंय
हा.
बापूंची पण गाठ पडली.
पदशीर. हो हो, निघालोच
त्यानंतर.
कोण नाही कोण.
हो, तुम्ही बी तवर आले.
हात करा, हात करा गॅस, असं करा.
इकडे बघा.
नमस्कार.
हा.
नमस्कार. नमस्कार.